नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहेत पालक पापड आणि बटाटा वेफर्स. खूप छान झालेले आहेत, मस्त एकच नंबर झालेले आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते समोरच्या कॅमेऱ्यामधून. तर बघा, मी इकडे बनवलेले आहेत पालक पापड बनवलेले आले आहेत, उन्हात सुकवलेले आहेत ते, खूप छान आहेत मस्त. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 5. दिवसभर उन्हामध्ये छान असे मस्त सुकलेले आहेत, कडक झालेले आहेत. आणि इकडे दाखवते मी, इकडे बनवलेले आहेत वेफर. बघा, खूप छान वेफर्स पण आहेत, पांढरे शुभ्र मस्त. बघा, छान वेफर्स झालेले आहेत. पूर्ण रॅकवरती आज वेफर्स आहेत. आणि हे पापड मी हिरवी मिरची घालून बनवलेले आहेत, तिखट पापड थोडीशी. तर अशा प्रकारे मी पण बनवलेले पालक पापड आणि वेफर्स खूप छान झालेले आहेत. आणि संध्याकाळचं वातावरण बघा खूप छान आहे मस्त आज. आणि माझ्या मागे असे पापड किंवा वेफर्स रोजचं काम असतं, म्हणून मला रोज रोज व्हिडिओ टाकायला जमत नाही आहे. तर तुम्ही तेवढा सपोर्ट राहू द्या माझ्या चॅनलला, कारण मेहनतीचं काम असल्यामुळे रोज रोज व्हिडिओ करायला मला जमत नाही. तर दिवसभरामध्ये पापड, वेफर्स, कुरडई असे सगळे वेगवेगळे सुकवलेले पदार्थ असतात आपल्याकडे, वाळवणीचे पदार्थ. तर दिवसभर कामामध्ये मी व्यस्त असते आणि व्यस्त दिवसभर असते आणि संध्याकाळी थकवा आलेला असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला काही जमत नाही. तर एखाद्या वेळेस 1-2 दिवस जर व्हिडिओ नाही आला तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा माझ्या चॅनलला. आणि बघा कसा वाटला आज पालक पापड किंवा आपले वेफर्स, नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेले आहेत, पांढरे शुभ्र झालेले आहेत वेफर्स, कुरकुरीत झालेले आहेत मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.